Latur जिल्ह्यातील Chakur येथील सुप्रसिद्ध डॉक्टर NG. Mirza यांच्यावर पुणे येथे 2 महिन्यापूर्वी हृदयाची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पारही पडली. 32 वर्षापासून रुग्णसेवा देणारे डॉक्टर NG. Mirza हे Chakur शहरात व तालुक्यात सुप्रसिद्ध डॉक्टर म्हणून परिचित आहेत. डॉक्टर मिर्झा यांनी रुग्णसेवेत स्वतःचे आयुष्य समर्पित केलेले आहे. गोरगरीब, अडलेल्या नडलेल्या असामान्यापासून ते सर्वसामान्यापर्यंत सर्वांच्या हाकेला प्रतिसाद देत रुग्णसेवेला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर NG. Mirza अशी त्यांची ओळख आहे. डॉक्टर मिर्झा यांचा हातगुण आणि रुग्णांचा विश्वास या बळावर त्यांच्याकडे रामबाण इलाजाचे आरोग्य दूत म्हणून पाहिले जाते. यामुळे Chakur दिल्लीपर्यंतचे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. 2 महिन्यापूर्वी पुणे येथे त्यांच्यावर करण्यात आलेली हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. शस्त्रक्रियेनंतर डॉक्टर NG. Mirza यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून 19 एप्रिल पासून पुन्हा मिर्झा हॉस्पिटल Chakur येथे रुग्णसेवा सुरू केली आहे. जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद यामुळेच माझी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली, असे यावेळी ते बोलत होते.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर NG. Mirza, Mirza hospital, Chakur. 2 महिन्यापूर्वी माझ्या हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आणि शस्त्रक्रियेच्या नंतर मी 19 एप्रिल 2024 या तारखेपासून हॉस्पिटलमध्ये रुग्णाची सेवा करण्यासाठी तत्पर आहे व तसेच ही माझी यशस्वी हृदयाची शस्त्रक्रिया सर्व जनतेच्या प्रेमामुळं आणि रुग्णाच्या आशीर्वादामुळं एक यशस्वीरित्या पार पडली. आता मी पूर्ववत हॉस्पिटलमध्ये जनतेची आरोग्यसेवा देण्यासाठी तत्पर आहे आणि माझं ब्रीद मनाशी उरामध्ये बाळगून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य मनाशी बाळगून मी Chakur शहरामध्ये तालुक्याची 32 वर्षापासून सेवा करत आहे. तसेच या सेवेमध्ये माझी मुलगी डॉक्टर रेश्मा मिर्झा व तसेच माझा मुलगा डॉक्टर सोहेल मिर्झा हे माझ्यासोबत रुग्णाची अत्यंत काळजीपूर्वक आणि आपुलकीने तपासणी आणि सेवा देत आहेत. तरी रुग्णांनी तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला माझी आग्रहाची विनंती आहे की आपण आमच्या हॉस्पिटलला आपण संपर्क साधून डॉक्टर मिर्झा बद्दल जे आपले प्रेम आणि आपुलकी आहे ते सातत्य कायम राहावा एवढीच माझी प्रार्थना.